धाराशिव शहरातील घटना. अवैध सावकाराकडून एका व्यक्तीस बेदम मारहाण, मारहाणीमध्ये गंभीर दुखापत.
काट्या घातलेल्या, रॉड घातलेल्या, असं हातावर रॉड घातलाय.
नाव आणि मला एक घंटा घेऊन गेले गाडीमध्ये बसून. सुमार 7:30 वाजता मला मारहाण केली, रॉडनं मारलं आणि ते हॉकीने मारलं. एक घंटाभर मारत होती मला.
कशामुळे मारत होते?
पैशासाठी. पैसा मला दिलेला नाही.
बर.
नाहीच म्हणते, घरी येते, दाब देते.
तेवढं मारून सर त्यांनी.
दाब दाब देते, घरी येते. लहान लहान लेकरं आहेत माझ्यापाशी मला.
कोण आहेत ते समोरचे?
अनिल कदम.
बर.
आणि देवी मंदिरालाच राहते अनिल कदम.
कुठले ते?
आकाश जाधव.
आकाश जाधव, ही दोघं.
आपण किती पैसे घेतले होते त्यांच्याकडून?
मी पैसे घेतले होते, माझे 5,000 रुपयाचे 50,000 रुपये भरले.
बर.
काल मी माझे कामाचे 5,000 रुपये आले, ती काढून घेतले.
बर.
आणि मारहाण केली.
कुठे मारहाण केली? घरीच केली का बाहेर?
नाही ना, मार्केट यार्ड अडकला.
गणेश नगरमध्ये.
तिकडे तुम्ही कसं काय घेता?
हा.
तिकडे कसं काय घेता तुम्ही?
माझं घर तिथंच आहे, कामानं येलो तुम्ही.
घरून नेलं त्यांनी.
तुम्हाला काय म्हणून घेऊन गेले ते?
चल जाऊन येऊ म्हणून फक्त.
बर.
मग नेलं गाडीत, गाडीत बसला. पहिल्यांदा पपनास रोडला तिथं मारले मला चार पाच काट्या लाख फक्कीनं त्या रोडला. पुन्हा मार्केट यार्डमध्ये आणलं मला, तिथं पुन्हा दुनियाचा मारलं रॉडनं, हॉकीनं.
मग तुम्ही पोलिसात यापूर्वी कधी कंप्लीट केले की नाही?
हं?
पोलिसामध्ये गेला का नाही कधी?
नाही, चालायला त्यांना झालं साहेब.
आता दिली का पोलिसाकडे कंप्लेंट?
ठीक आहे, ओके.
साकतकर. पण व्याजाच्या पैशासाठी मारतो सर, असं करतो. आणि ह्यानं का नाही जर महिन्याला पैसे घेतो ते घेतो, अजून ह्यांना म्हणतो की मला आधार कार्ड दे, घरपट्टी दे, नळपट्टी दे, जागा लिहून दे म्हणतो नावावर करून आमच्या. मग ती म्हणते मी देत नाही, देत नाही. कसा देत नाही म्हणून ते असं सारखं मारतं. या आठवड्यात तर त्यांनी चार वेळेस मारले सर. तरी आम्ही काय म्हणलं, एकदा दोनदा त्यांच्या आईला जाऊन सांगितलं. त्याची आई अंगावर माझ्या मारायला आली आज सकाळी पण. त्यांनी दोघी सासूना माघार मारायला आल्या सकाळी. सांगायला गेले तर तो कुठली गेलीस म्हणजे शानी. आणि काय म्हणती वाकडं कर्जा काय करायचं ते, कोण माझं वाकडं करत नाही, पोलीस करत नाही, कोर्टात जा म्हणते, काय करत ते करत जा. माझे दोन लहान लहान लेकरं आहेत, माझ्या लेकराला धमकी देतो, घाण घाण घरी येऊन शिवाय देतो. माझ्या घरात खिडकी फोडली सर माझी त्यानं, माझं दार फोडलं त्यानं.
कोण आहेत ते म्हणजे?
अनिल कदम.
बरं.
हां, आणि घाण घाण काही बी शिवाय देते सर.
किती आपण पैसे घेतले होते त्यांच्याकडून?
5,000 आणि त्यात पानपट्टी बी घेतली आमची त्यांनी.
कशासाठी पैसे घेतले होते?
हां, ह्या पैशासाठी.
कशासाठी घेतले होते तुम्ही?
ह्याने काढले होते, आम्हाला माहीत नव्हतं.
नाही, हां.
हां, मग त्यानं असले आमच्या घरातून धमकी द्यायला लागला आम्हाला सगळ्याला. माझी सासरी पडून असतात, सासू पडून असतात, त्यांना घाण घाण शिवाय देतो येऊन, मला शिवाय देतो. कामं मी रोज कामाला जाते सर, घरी आला की घाण शिवाय देतोच येतो दररोज. हां.
मग तुम्ही त्यांच्या विरोधात काय कंप्लेंट दिली नव्हती का?
ना, आज दिली. आज जास्त आम्हाला धमकी, आता म्हणता येईल घरी ये तुला दाखवतो.
कसे उसनेवारे पैसे घेतले होते का?
नाही नाही, असं व्याजाने दिले ते त्याने, तरी त्याला आम्ही फेडले पैसे. 5,000चे 50,000 फेडले, तरी पानपट्टी उचलून नेली 70-80 हजाराची. आणि त्यानं अजून आम्हाला चांगला चाव धरून त्याला असं करायला लागला सारखं.
किती टक्क्याने त्यांनी घेतलं होतं पैसे तुम्ही?
किती 20-25 टक्क्याने.
बरं.
हां.
काय मागणी आहे तुमच्यात?
हां.
मागणी काय मागणी?
हे जागा लिहून द्या म्हणते आमच्या नावावर.
नाही, नाही.
नाही, तुमची मागणी काय आहे मग आता सध्या?
आम्हाला सर त्यानं का नाही त्रास द्यायला लागलाय बघा, फार त्रास द्यायला लागला. धमक्या देतो आम्हाला की त्यांना रात्री मग मारून मारून ती मारून म्हणतो, आता माझं जर कुठं नाव सांगितलं की तुला खलासच करतो गलीत आले की. आणि आम्हाला सुद्धा माझ्या लेकराला घाण घाण शिवाय द्यायला रात्री येऊन. हां, माझ्या अंगावर येते मारायला, तुझी बायको ती अंगावर मारायला येतात माझ्या.
ओके.
त्याच्या घरात काय झालं ना, सगळी जबाबदारी त्याची. आणि आम्हाला त्याने धमक्यात देतो. आता म्हणला की घरी ये तुला दाखवतो मला, तुझ्या लेकराला बघतो म्हणला.
मग आता आपली मागणी काय आहे?
मागणी काय, ह्याला ह्याची कारवाई झालीच पाहिजे. हां, ह्यानं पोलिसाला पैसा देऊन ह्यानं तोंड मिटवलं, पण ह्यानं ह्याचं केलंच पाहिजे काहीतरी. हां, ह्या दोघांनी मिळून आम्हाला इतका त्रास दिला ना, अक्षरशः मला माझे ॲडमिट केलेले सगळं कागदपत्र सगळं तुम्हाला आणून दाखवते सर मी. ह्यानं इतका त्रास दिला आहे मला. या आठवड्यात तर 4 वेळेस मारलं येऊन. माझे 3 दिवसाखाली माझी केस धरून धरून मारलं त्यानं मला, म्हणून माझे सर ॲडमिट केलं मला.